आणि मित्रांनो, शेतामध्ये आपण आलो आहे. या ठिकाणी मित्रांनो, मुगाच्या शेतामध्ये बसेल आपण. आणि मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल की मुगाला 10,000 रुपये मिळतोय भाव, ते पण महायुती सरकारच्या काळात, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब, शेतकऱ्याचं सरकार. आपल्याला मित्रांनो खरंच असा भाव भेटतोय का? भाव भेटत नाही मित्रांनो. पण मी थंबनेल टाकलं कारण आपल्या शेतकऱ्याच्या बाजूमध्ये, शेतकऱ्याच्या बाजूनं कोणीच लढत नाही. का लढत नाही ते अजूनही कोणाला कळलं नाही. तर मित्रांनो, शेतकरी हा रानावनात राबतो आणि शेतकरी कष्ट खूप करतो हे सगळ्यांना माहिती आहे. पण एखाद्या वेळेस त्याला भाव भेटला त्याच्या मालाला तर काही लोकांच्या पोटात दुखतं आणि हे व्हायला नको. त्यामुळे जसे खताचे, औषधाचे, अजून इतर वस्तूंचे जसे भाव ठरलेले आहे तसे आमच्या मालाचे हमी भाव ठरवा ना. काय चूक आहे त्यात? शेतकरी कष्ट करतो, माल उत्पन्न जास्त झालं की त्याला भावच भेटत नाही. मग उत्पन्न जास्त झाल्यावर ती शेतकऱ्याची चूक समजायची का? अहो, कष्ट केले म्हणूनच त्याला उत्पन्न जास्त झालं. मग आपल्याला सरकारला मी दोष देत नाही, कारण कोणतंही सरकार आमच्या काहीच कामाचं नाही. त्यामुळं आपण शेतीमध्ये काय करतोय म्हणजे शेतकरी जगला काय मेला काय कोणाला फरक पडणार नाही. कारण महाराष्ट्र असा आहे की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या काळापासून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापासून, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांच्या कालखंडापासून महाराष्ट्राला कष्ट करण्याची सवय लागलेली आणि महाराष्ट्र आतापर्यंत कष्टातच जगत आलेला आहे.
मी का बोलतोय मित्रांनो, कारण सर्व मीडियावाले बांधव हे आत्तापर्यंत कुठंच आपल्या शेतकऱ्याच्या म्हणजे मालाला भाव भेटला पाहिजे. आत्तापर्यंत कोणताही मीडियावाला शेतात शेतात जाऊन शेतकऱ्याची व्यथा समजून घेत नाही. खरं तर आपण आणि आपले पूर्वीचे काही लोक म्हणजे आपले वडीलधारी मंडळी हे आता कशात रमलेले आहे, म्हणजे यांना पण अशी एक सवय लागली की राजकारणाची, आणि राजकारणापायी सगळे लोक आज एकमेकांच्या विरोधात जाताच. म्हणून आपला याचाच फायदा हे जे लोक आहेत आणि हे व्यापारी लोक यांना टायमाला पैसे देतात. मी मित्रांनो माझ्या मनातला बोलतोय, माझ्याकडून काही जर चुकत असेल तर तुमचा लहान भाऊ समजून आणि तुमचा शेतकरी पुत्र, कारण मी एक शेतकरी मित्रांनो, माझ्या बुद्धीप्रमाणे मी जेवढं मला माहिती आहे, माझ्या आयुष्यात जेवढं घडलं मी तेवढं सांगू शकतो. कारण मित्रांनो मी जवळपास 4 दुकानावर गेलो होतो खत औषधाच्या. किती? 4. मित्रांनो सहजच गेलो होतो आणि काही ठिकाणाहून खरेदी पण केली, काही ठिकाणी नाही केली. मित्रांनो मी का सांगतोय की खरंच मित्रांनो इतकं लुटल्या जातं आहे आपल्या शेतकऱ्याला, खूप काही लुटल्या जातं, पण याच्यावर आवाज कोणीच उचलणार नाही. का तर कोणाला काहीच घेणं राहिलेलं नाही. फक्त म्हणजे आपण पाऊस दरवर्षी पडतो, पाऊस पडायच्या आधी आपण नांगरणी करतो, त्यानंतर वखरणी करतो, त्यानंतर आपण मशागत करून शेतीमध्ये जे लावायचं त्याच्यासाठी रान तयार करून आपण लागवड तयार करतो, म्हणजे लागवडीला तयारी सुरुवात करतो. तर मित्रांनो आपण खरंच अक्षरशः भाव बघितलेच नाही. का तर आपण एकच दुकान आणि विश्वास, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त विश्वास चालतो. कोणी जर त्याला धोका जरी दिला तरी तो पुन्हा नव्यानं उभा नव्यानं जोशामध्ये उभा राहतो आणि विश्वासानं पुन्हा तो तयार होतो आणि आपले काम चालू करतो. पण मित्रांनो खरंच आपल्याला किती लुटल्या जातं.
मित्रांनो, एका औषधाच्या डब्याची किंमत अक्षरशः म्हणजे 150 ml, 250 ml, 100 ml अशा प्रकारचे MLचे प्रमाण असते आणि त्याच्यावर मित्रांनो 150 mlची किंमत होती जवळजवळ 1500 रुपये आणि 100 mlची होती मित्रांनो 930 का अशी काहीतरी आणि 250 mlची 2100 रुपयाच्या वरती होती. मित्रांनो, मी दुकानावरती गेलो, पण मला आश्चर्य वाटलं, खरंच एवढी किंमत? पण ती किंमत मित्रांनो म्हणजे ती किंमत आपल्याला लावत नाही. मग औषधाची किंमत मूळ काय, हा प्रश्न मनात मनात निर्माण झाला. मग मित्रांनो, औषधाची मुळं किंमत काय, तर याच्यावर कोणीच विचारत नाही कोणाला. औषधाची त्याच्यावर किंमत भरपूर आहे. आपल्याला दुकानदार पण त्याचा मुनाफा फक्त 200-400 रुपये काढून आपल्याला तो औषध देऊन टाकतो. त्याची बिचाऱ्याची काही चूक नाही, कारण तो पण दुसऱ्याकडून आणतो, आपल्याला देतो, आपल्याला गरज. आणि मित्रांनो, सगळ्यात मोठी गरज म्हणजे काय, तर ह्याच्यात या सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही का? तर शेतकऱ्याची कर्जमाफी यांना करण्यासाठी शेतकऱ्याच्या बांधावर यायला लागेल आणि बांधावर येऊन खरंच शेतकरी सुखी आहे की शेतकरी काय करतोय हा विचार म्हणजे स्वतः शेतीत येऊन करावा लागेल. कारण मित्रांनो, आता काही शेती म्हणजे डिजिटल शेती म्हणतात तुम्ही, पण तशी काही शेती नाही अजून. कारण मित्रांनो, इथं कष्टच करावं लागते, इथं घामच गळतो आणि नंतरच ज्यावेळेस त्याला बाजारात मुनाफा भेटतो, एखाद्या मालाला चांगले पैसे भेटतात, पण त्यावेळेसच त्या शेतकऱ्याला आनंद होतो. पण त्या शेतकऱ्याची प्रत्येक पिकाची जर गणना केली तर मित्रांनो, शेतकऱ्याकडे काहीच राहत नाही शिल्लक. उगं व्याजानं पैसा दिल्यासारखं आणि म्हणजे 2-4 लाख रुपये शेतीत घालायचे, त्याला लाखभर रुपये सालाप्रमाणे उरतात आणि त्यातच मग लग्न असो किंवा संसाराला लागतं, कुणाचं दुखणं, कुणाचे लग्न, कुणाचे पाहुणे रावळे, हे सर्व गोष्टी त्यामध्ये येतात. आणि याच्यात पैसा या या गोष्टीमध्ये पैसा खरंच संपून जातो. आणि मग पुन्हा शेतकऱ्याला म्हणजे दुसऱ्या वर्षीसाठी पुन्हा तेच गणित. आणि मित्रांनो, असं लक बाय चान्स एखाद्या वर्षी लागले तर लक्की, नाहीतर मग मित्रांनो लकी तर शक्यतो लागतच नाही. लागले तर एखाद्या वेळेस, पण तेवढं उत्पन्न शेतकऱ्याकडे नसतं, म्हणूनच ती लक्की लागते. कारण मित्रांनो, कशाचेही भाव हे त्याच्या आवक आणि जावकवर ठरतात. कारण मित्रांनो, आवक जर जास्त झाली तर भाव घसरतात आणि म्हणजे त्याला आवक जावक असाच शब्द आहे. आणि मित्रांनो, खरंच त्याच्यावरच बाजाराचे भाव ठरतात आणि मालाचे भाव ठरतात. तर मित्रांनो, आता सध्या मुगाला तरी एवढा भाव नाहीच आहे, कारण मूग विकतोय 6,000 रुपये चमकी. मित्रांनो, सोयाबीनला सुद्धा 4300 4400 रुपये भाव. आणि कापूस तर तुम्ही विचारूच नका. आता या वर्षीचा भाव नवीन खोलल, कारण आपल्याला गतवर्षी काय 7,100 असा पाठीमागं 6,000 रुपये आलता, 63 रुपये इथपर्यंत भाव गेला. मग आता शेतकऱ्यांना काय करायचं? मग काहीच करायचं नाही म्हणून शेतीच करायची, कारण शेती हा आमचा एक मुख्य व्यवसाय आहे आणि आम्ही त्याच्यावरच जगतो, कारण आम्हाला शेतीशिवाय दुसरं काही जमणार नाही. कारण करायला गेलं तर पैसा पैसा तर महत्त्वाचाच आहे आणि पैसा नसल्यामुळं म्हणजे भेजे में बहुत कुछ है, पण उसके लिए पावर बोले तो पैसा चाहिए. म्हणजे डोक्यात खूप काही आहे, पण पैसा नसल्यामुळं आम्हाला पर्यायानं आमच्याकडे जे 2-4 एकर शेती आहे तेवढी करावी लागती आणि उरल्या वेळेत आम्ही मोलमजुरी, याच्याशिवाय पर्याय नाही. कोणी मग बांधकामाला जातं, कोणी आपलं बाजूला कुठं कंपन्या असल्या किंवा कोणाच्या याच्या शेतात रोजानं, त्याच्या शेतात रोजानं, असं महाराष्ट्रात खूप काही ठिकाणी, कारण सारेच काही गर्भश्रीमंत नाही आणि थोडे बहुत लोक आहे ते श्रीमंत आहेत, पण त्यांचीसुद्धा शेती आजकाल तशी पिकत नाही. कारण शेतीत कष्ट करणारा खरा शेतकरीच मेला आहे, कारण त्याच्यावर जो बोजा कर्जाचा आहे तो जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत आनंदानं शेतकरी कधीच शेती करणार नाही. मी हे चुकीचं बोलत नाही आणि चुकीचं बोलत असेल मित्रांनो तर तुम्हीच सांगा, कारण मी शेतकरी पुत्र आहे मित्रांनो. आपण काय म्हणजे आज उठलो आणि बोलायला लागलो अशातली काही गोष्ट नाही. तुम्ही सुद्धा शेतकरी असाल, जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा आणि कळू द्या सरकारला की आमच्या शेतीमालाला का भाव देत नाही बाप्पा, आमचं काय चुकतंय का, आम्ही म्हणजे आम्ही शेतीतच राबायचं आणि शेतीतच मरायचं, हाच आमचा एक उद्देश, आमचा म्हणजे इथपर्यंतच जिंदगी असावी असं तुला जर वाटत असेल, मला तसं तर वाटत नाही, कारण या महाराष्ट्रातले जे काय आपले सध्याचे महायुतीचं सरकार आहे हे शेतकऱ्याच्या बाजून आहे म्हणतात आणि ते करून दाखवणार आहे, कारण शेती शेतकऱ्यावर जास्त फोकस करण्याची त्यांनी आता एक मोहीम राबवलेली आहे आणि ती कर्जमाफीसुद्धा वेळेत करणार आहे. जसे आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजित पवार साहेब हे सर्व शेतकरी वर्गातून येत आहे आणि खरंच ते शेतकऱ्याची कर्जमाफी करतील, कारण त्यांनीही आतापर्यंत जे काही समिती गठीत केली, आराखडा मागितला, याच्या आधारे ते करणारच आहे. कारण आणि करायलाच पाहिजे, कारण शेतकऱ्याची खरंच खूप बिकट परिस्थिती आहे. माल हिरवेगार दिसतात, मालाला असं वाटतं की उत्पन्न सहजच आपल्याला चांगलं होईल, पण ते उत्पन्न आता म्हणजे शेतीतून निघत नाही. कारण शेतकऱ्याच्या म्हणजे मनात खूप काही करायचं ताकद आहे, पण कष्ट करून वायाला जातात. म्हणून शेतकरीही आता नाराज होतो आणि नाराज होऊन उत्पन्नाकडं म्हणजे उत्पन्नच होत नाही म्हणून नाराज होतो आणि आपलं जे येईन त्याच्यावर भागून घेतो. मित्रांनो, सध्या तर महाराष्ट्रात आपण मुगावर बोललोय, अशी कित्येक पिकं आहे की त्याचा भाव आपल्यालाही माहिती आहे, साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, तेव्हा हा मूग आहे, पलकड सोयाबीन आहे. मित्रांनो, हे आंबे आहे आणि अशी आपली गरिबाची शेती आहे. आणि आपण आज आपल्या बांधावर आलेलो आहे शेतीच्या. तर खूप काय बोलायचं, पण आपण उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो दुसऱ्या पिकाचं नाव घेऊन बोलूया. आणि खरंच मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्याकडं काय रेट आहे खताचे, औषधाचे, तुमच्याकडं इतर बाजार भाव काय आहे, हे सर्व शेअर करत जा, कमेंट करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मित्रांनो, कमेंटमध्ये जरूर कळवा. जय जवान जय किसान. थांबूया मित्रांनो, जय महाराष्ट्र.